खासदार शिंदे यांच्या काय अहवाल दश हो। दहा वर्षामध्ये जी प्रगती केली त्याचा अहवाल प्रकाशन सोहळा झाला एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा झालेला सर्वांगीण विकास या अहवालामध्ये आहे भविष्यात देखील या कल्याण लोकसभेची आवश्यकता गरज लक्षात घेऊन त्याचा देखील या ठिकाणी विचार होईल आणि या कल्याण लोकसभेमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती दहा वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे जसं मोदीजींनी दहा वर्षात देशाचा विकास केला तसं या ठिकाणी कल्याणमध्ये दहा वर्षात ज्या वेगाने विकास झालेला आहे त्याचा प्रकाशन सोहळा झाला आहे आणि खऱ्या अर्थाने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कल्याण लोकसभेतल्या मतदारांनी पुन्हा एकदा संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा फिर एक बार खासदार श्रीकांत शिंदे यांना निवडून देण्याचा निर्णय निश्चय आणि संकल्प या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी केला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो